तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील सर्वच शेतकऱ्यांना पीएम किसानचा 21वा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे ती म्हणजेच नमोच्या 8व्या हप्त्याची. तर हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, हा हप्ता कोणत्या खात्यात जमा होणार आहे व त्याचबरोबर या हप्त्यासाठीचे पात्र शेतकरी हे देखील कोण आहेत, या सर्व विषयाची सविस्तर माहिती ही आज आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया याविषयीची माहिती. तर राज्यात आत्ताच म्हणजेच 19 नोव्हेंबर रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा 21वा हप्ता हा शासनाकडून जमा करण्यात आला. तर आता यानंतर होणार आहे नमोचा 8वा हप्ता जमा. तर हा हप्ता कोणाला जमा होणार आहे? हेच लाभार्थी, असे लाभार्थी की ज्यांना पीएम किसानचा 21वा हप्ता हा मिळालेला आहे, त्याच लाभार्थ्यांना नमोचा हप्ता म्हणजेच नमोचा 8वा हप्ता हा जमा होणार आहे. जर तुम्ही जर याच्या आधी जर पीएम किसानचा लाभ घेत असाल, त्याचबरोबर नमोचा लाभ घेत असाल आणि तुम्हाला जर पीएम किसानचा 21वा हप्ता हा जर तुमच्या खात्यामध्ये प्राप्त झालेला नसेल, जमा झालेला नसेल, तर देखील तुम्हाला नमोचा 8वा हप्ता हा जमा होणार नाही. आणि याचं कारण काय असू शकतं, तर जमा होणार नाही, जर जमा झालेला नसेल तर तुमची KYC complete नसेल तर तुम्ही तुमची KYC complete करू शकता आणि कंप्लीट केल्याच्या नंतर तुमचा हप्ता हा तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये प्राप्त होणार आहे. तर हे आहेत नमोच्या 8व्या हप्त्याचे लाभार्थी. तर आता हा हप्ता तुमच्या कोणत्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे, तर हा हप्ता तुमच्या आधार लिंक बँक अकाउंटमध्ये जमा केला जाणार आहे. तुमच्या आधारला कोणतं बँक अकाउंट किंवा कोणती बँक ही लिंक आहे हे तुम्ही तपासा आणि त्याच अकाउंटवरती, त्याच बँक लिंक अकाउंटवरती तुम्हाला नमोचा हप्ता हा मिळणार आहे. त्यानंतर आता हा नमोचा हप्ता कोणत्या दिवशी वितरित केला जाणार आहे किंवा तुमच्या खात्यामध्ये केव्हा पडणार आहे, तर नमोचा हप्ता हा तेव्हाच वितरित होतो जेव्हा या हप्त्यासाठीचा जो निधी आहे तो निधी वितरित करण्याबाबत GR हा शासनाकडून निर्गमित केला जातो. ज्या देखील दिवशी नमोच्या 8व्या हप्त्यासाठीचा जो निधी आहे तो वितरित करण्याबाबत GR हे शासन निर्गमित करेल, GR हा प्रसिद्ध करेल, त्याच 2-3 दिवसाच्या कालावधीनंतर नमोचा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्राप्त होत असतो. तर अशा काही प्रकारची कंप्लीट प्रोसेस आहे. ही प्रोसेस कंप्लीट झाल्याच्या नंतरच शेतकऱ्यांना नमोचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा होतो. तर आता हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, यासाठी पात्र लाभार्थी कोण आहेत व कोणत्या खात्यामध्ये हा जमा होणार आहे, या सर्व विषयाची सविस्तर माहिती ही आत्ताच आपण जाणून घेतलेली आहे. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.